Solapur शहरातील दयानंद महाविद्यालयाच्या वसतिगृहात 19 वर्षीय विद्यार्थिनीने जीवनाला कंटाळल्याची चिठ्ठी लिहून गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना काल मंगळवारी घडली आहे. ही घटना संध्याकाळी 7:15च्या सुमारास उघडकीस आली. स्नेहा सौदागर गायकवाड, राहणार तरडगाव, पोस्ट उळे, तालुका उत्तर Solapur असे मयत मुलीचे नाव आहे. दयानंद महाविद्यालयाच्या इमारतीवरून उडी मारून एका विद्यार्थ्याने महाविद्यालयाच्या आवारातच आत्महत्या केल्याची घटना काही दिवसांपूर्वीच घडली होती. त्यानंतर हा प्रकार पुन्हा एकदा असाच समोर आला आहे. स्नेहा ही वसतिगृहाच्या खोली क्रमांक 6 मध्ये राहायला होती. तिने खोलीतील छताच्या पंख्याला ओढणीच्या साहाय्याने गळफास घेतला. सायंकाळी 7:15च्या सुमारास ही घटना उघडकीस आली. त्यानंतर वसतिगृह प्रशासनाने पोलिसांना कळविले. जोडभावीपेठ पोलीस ठाणे यांनी फास सोडवला. बेशुद्धावस्थेत असलेल्या स्नेहा हिला उपचारासाठी रुग्णालयात दाखल केले असता मात्र तिला मृत्यू झाल्याचं घोषित करण्यात आले. स्नेहाने एक चिठ्ठी लिहिली होती. त्या चिठ्ठीमध्ये आई वडिलांनी मला माफ करावे, मी माझ्या जीवनाला खूप कंटाळले आहे, त्यामुळे मी आत्महत्या करत आहे असे लिहिल्याचे पोलिसांनी सांगितले आहे. तर दुसरीकडे मात्र नातेवाईकांनी जोडभावीपेठ पोलीस ठाण्यासमोरच ठिय्या आंदोलन केला. तसेच त्यांनी सांगितले की स्नेहा वसतिगृहामध्ये राहत असताना तिच्यावर सहकारी मुलींचे ड्रेस चोरल्याचा आरोप वसतिगृहातील एका मॅडमने लावला होता. त्यामुळे ती अस्वस्थ होती. त्यातूनच ती गावाकडे निघून गेली होती. निराश होती. ती कॉलेजमध्ये पुन्हा जाण्यास नकार देत होती. तरी सुद्धा समजावून आपण तिला आजच वसतिगृहामध्ये आणून सोडले होते असे नातेवाईकांनी सांगितले. त्या मॅडमला आम्ही पाहिले आहे, मात्र नाव माहीत नाही, त्यांना समोर आणा, आम्ही ओळखतो अशी स्नेहाची आई पोलिसांना हंबरडा फोडून सांगत होती.
अहो साहेब, चुकी चिठ्ठी चुकी झाली. तिने सही ही केली नाही, नुसतं बघायला बोलवलं. बघायला बोलवल्यानंतर लगेच आम्हाला खाली चला म्हणले. खाली चला, खाली आणलं. अँब्युलन्स मध्ये त्यांनी सोडवून आणलं. आमच्या ती डायरेक्ट गाडी.